विधवा झाल्यानंतर आज पहिल्यांदा मी एका तरुण मुलाला मालिश करण्याच्या बहाण्याने माझ्या खोलीत बोलावलं होतं आणि हीच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती, कारण मी ज्याला निरागस समजत होते त्याने तर माझी. मी विधवा होऊन जवळजवळ पंधरा वर्ष झाली होती. इतक्या दिवसात माझ्या मनात कधीच परपुरुषाचा विचार देखील आला नव्हता. माझ्या नवऱ्याच्या अकस्मात मृत्यूमुळे मी माझा संपूर्ण वेळ बिझनेस सांभाळण्यात आणि माझ्या मुलाला सांभाळण्यातच घालवत होते. मी कधीच माझ्या इच्छांकडे लक्ष दिलं नाही. माझा मुलगा विजय आता एकोणावीस वर्षांचा झाला होता. याच दरम्यान आमचा सगळ्यात जुना नोकर मला काम सोडण्याबद्दल बोलला. त्यामुळे आता मला नवीन नोकर ठेवावा लागणार होता. म्हणून मी जुन्या नोकरालाच सांगितलं की तुमच्याच ओळखीतला कोणी चांगला माणूस असेल तर बघा. मग त्याने त्याच्याच ओळखीतला एक तरुण मुलगा आणला. त्याचं नाव होतं रमेश. तो वयाने साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस वर्षांच्या जवळपास दिसत होता. मला रमेश पहिल्या नजरेतच चांगला माणूस वाटला. मी पण त्याला विश्वासाचा माणूस म्हणून कामावर ठेवून घेतलं. रमेश शिकलेलाही होता आणि त्याला ऑफिसच्या कामाचा चांगला अनुभवही होता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तो माझ्या मुलासोबत ऑफिसमध्येच असायचा आणि रात्री जेवण करून आम्ही दिलेल्या छोट्या खोलीत जाऊन झोपायचा. माझे मोठे दीर परदेशात राहत होते. कामानिमित्त काही दिवस ते भारतात आले. त्यावेळी त्यांनी माझ्या मुलाला सांगितलं की तू माझ्यासोबत परदेशात चल, तिथेच तुझं पुढचं शिक्षण पूर्ण कर. माझ्यासोबत राहिलास तर तुला चांगल्या प्रकारे बिझनेसचा अनुभव देखील घेता येईल. माझ्या मोठ्या धीराचं म्हणणं मला अजिबात पटलं नव्हतं, कारण विजय हा तर माझा एकुलता एक मुलगा होता आणि तो माझ्यापासून लांब जावा असं मला अजिबात वाटत नव्हतं. त्याने इथेच राहून त्याच्या वडिलांचा बिझनेस सांभाळावा असंच मला वाटायचं. पण आपल्या मोठ्या काकांचं ऐकून त्याने देखील परदेशात जाण्याचा हट्ट धरला आणि तो सगळा बिझनेस माझ्याकडे सोपवून परदेशी पुढील शिक्षणासाठी निघून गेला. तो गेल्यावर मी आता पूर्णपणे एकटी पडले होते. अशातच मला जर कुणाची साथ होती तर ती माझा नोकर रमेशची. रमेशची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. त्याचे आईवडील देखील हयात नव्हते, त्यामुळे अजूनपर्यंत त्याचं लग्न झालं नव्हतं. कदाचित तो देखील एकटेपणाचा शिकार झाला होता. माझा मुलगा गेल्यावर त्याने मला धीर दिला. तो म्हणाला, मॅडम, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला कधीच नाराज होऊ देणार नाही. त्याचं ते बोलणं ऐकून मला थोडं बरं वाटलं. मी माझ्या खोलीत बसून मुलाच्या आठवणीत रमले होते. तेवढ्यात मला माझ्या दुःखात सोबत द्यायला म्हणून रमेश तिथे आला. मी दुःखी असल्याचं त्याने बघितलं आणि मला थोडा धीर दिला. माझ्या मुलाला परदेशात जाऊन आता एक वर्ष झाला होता. या एका वर्षात रमेश माझ्या अगदी जवळचा व्यक्ती बनला होता. रमेश दिसायलाही अगदी धष्टपुष्ट होता. त्याच्या शरीरयष्टीमुळे तो त्याच्या वयापेक्षा जास्त वयाचा दिसायचा. त्याच्याकडे बघून मला वाटू लागलं की त्याने माझ्याजवळ येऊन माझ्याशी दोन प्रेमाच्या गोष्टी बोलून माझं दुःख हलकं करावं.
पण त्याच्यात आणि माझ्यात जे अंतर होतं ते पार करणं त्याला अवघड होतं, कारण तो नोकर होता आणि मी त्याची मालकीण. आता तर मला रमेशची सवय झाली होती. मी देखील त्याची काळजी घ्यायला लागले होते आणि तो पण माझं सगळं ऐकायचा. माझ्या मनात विचार येऊ लागला की जर मी पुन्हा एकदा नवीन आयुष्य चालू करायचं ठरवलं तर मी अशाच पुरुषाबद्दल विचार केला असता जो स्त्रीचा आदर तर करतोच, शिवाय तिच्या मनात काय आहे हे पण जाणतो. पण आयुष्याच्या या वळणावर मी असा विचार पण करू शकत नव्हते, कारण माझा मुलगा आता मोठा झाला होता आणि मी पण आता चाळीस वर्षांची झाले होते. त्यामुळे असा विचार करणं माझ्यासाठी एका स्वप्नासारखं होतं. माझ्या आणि रमेशच्या वयात मोठा फरक होता. रमेश आता अठ्ठावीस वर्षांचा झाला होता. त्याने माझ्या प्रत्येक दुःखात माझी साथ दिली होती. त्याच्यामुळेच मला असा मजबूत सहारा मिळाला होता जो प्रत्येक एकट्या बाईला पाहिजे असतो. माझ्याकडे भरपूर धनदौलत होती, पण कधी कधी पैसा असून देखील काही गोष्टी आपण त्या विकत घेऊ शकत नाही. रमेश आता माझी चांगली काळजी घ्यायचा आणि त्यामुळेच की काय माझ्या मनात त्याच्याविषयी ती भावना जागी होऊ लागली होती जी माझ्यासारख्या बाईला शोभत नाही. मी तर लग्नाच्या अवघ्या पाच वर्षातच विधवा झाले. त्यामुळे माझ्या इच्छा आकांक्षा सर्व अपूर्णच राहिल्या. पण त्याच भावना आता उफाळून वरती येऊ लागल्या होत्या. कधी मनात यायचं की मला अजून एक मूल असतं तर बरं झालं असतं, तर कधी कधी विचार यायचा की मी दुसरं लग्न केलं असतं तर किती बरं झालं असतं. कमीत कमी वयाच्या या टप्प्यावर माझ्या एकटेपणात माझा कोणी जवळचा व्यक्ती तरी राहिला असता. रमेश हिशोब द्यायला यायचा आणि माझ्यासमोर बसायचा, तेव्हा त्याला बघून माझ्या मनात वेगळीच हालचाल व्हायची. पण मी तरी त्याला कसं काय सांगणार होते की मला पण आता पुन्हा नवा संसार करायचा आहे. आता मला कळून चुकलं होतं की विधवा झाल्यावर दुसरं लग्न करून संसार का करायचा असतो. लोक म्हणायचे की विधवाबाईने दुसरं लग्न करून संसार केला तर काही वाईट नाही, पण ही गोष्ट मला चांगली वाटत नव्हती. मला अशा लोकांचा राग यायचा की हे लोक माझ्यासमोर असं का बोलत असतील. विधवा होणं म्हणजे काही गुन्हा होता का? माझ्याजवळ धनदौलत, स्वतःचं घर, मुलगा होता, त्यामुळे मला कोणाचीच गरज नव्हती. पण नंतर विचार आला की व्यक्तीचा सगळ्यात महत्त्वाचा सहारा म्हणजे त्याचा जीवनसाथी असतो. एके दिवशी मी आणि रमेश भाजी आणायला गेलो होतो. एका सिग्नलला गाडी थांबवली, तेवढ्यात एक भिकारी आमच्याच गाडीजवळ आला आणि पैसे मागत म्हणाला की देव तुमची जोडी कायम अशीच ठेव. मी त्याला पैसे दिले आणि गाडी पुढे घेऊन गेले. मी हळूच एका नजरेने रमेशकडे बघितलं तर तो थोडा टेन्शनमध्ये होता. मी त्याचं टेन्शन थोडं कमी करण्यासाठी बोलले की आजकाल हे भिकारी पण ना काय बोलतील याचा काही नेमच नाही. आता या वयात कोणी बाई लग्न करेल का? यावर रमेश बोलू लागला की का नाही मॅडम, तुम्ही या वयात देखील खूप छान दिसता, उलट त्या मानाने मीच तुमच्यापेक्षा मोठा वाटतो.
त्याच्या तोंडून हे ऐकताच मला आनंद झाला. मी म्हणाले, प्रत्येकाने आपल्या शरीराची चांगली काळजी घेतली पाहिजे. पण रमेश, तू तर कामात एवढा व्यस्त असतोस की स्वतःकडे लक्षच देत नाहीस. बोलायला म्हणून मी बोलले, पण नंतर माझी मलाच लाज वाटू लागली. तो माझ्याकडे बघून म्हणाला, मॅडम खरंच तुम्ही तुमच्या वयापेक्षा कमी वयाचे दिसतात. मी म्हणाले, राहू दे रे, उगाच काहीतरी बोलून मला वेड्यात काढू नकोस. तो म्हणाला, मॅडम मी खरं तेच सांगतोय, तुम्ही आज सुद्धा खूप सुंदर दिसतात. तुम्ही आयुष्यात बाकी काहीच बघितलं नाही. तुम्ही तर तुमच्या मुलाचा सांभाळ करण्यात आणि बिझनेस सांभाळण्यातच जास्त लक्ष दिलं. अजूनही तुम्ही तुमच्या मर्जीने आनंद मिळवू शकता. हे ऐकताच मी हसत म्हणाले, हे काय बोलतोयस महेश, हे खरंच शक्य आहे का? अरे तूच थोडा विचार कर की आजकाल कितीतरी तरुण मुली विना लग्नाच्या घरात बसल्या आहेत आणि माझ्यासारख्या विधवा बाईशी कोण लग्न करणार? हे ऐकून तो थोडा वेळ गप्प बसला. त्यानंतर तो बोलू लागला की तुम्हाला जर राग येणार नसेल तर एक बोलू का मॅडम? मी म्हणाले, हो बोल की. तो म्हणाला, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, मला तुम्ही पसंत आहात, जर का तुमची इच्छा असेल तर. हे ऐकून मी त्याच्याकडे आश्चर्याने बघतच राहिले. मी कधी विचार पण केला नव्हता की मला त्याच्याकडून अशी ऑफर येईल. मी काही न बोलता गप्प बसले. तो पण काही वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, मॅडम मला माफ करा, मी माझी मर्यादा ओलांडून तुमच्याशी असं बोललो. रमेशचं बोलणं ऐकून मी कसं तरी स्वतःवर नियंत्रण ठेवत त्याला म्हणाले की मी नाराज नाही रमेश, तू खरंच चांगला आहेस, पण आपल्या दोघांच्या वयात खूप अंतर आहे. तू भावनेच्या भरात बोलतोयस, पण भावनेच्या भरात घेतलेल्या निर्णयावर नंतर पश्चाताप होतो. तो म्हणाला, मॅडम मी हे भावनेच्या भरात अजिबात बोलत नाही. मी म्हणाले, रमेश माझ्या आणि तुझ्या वयात इतकं अंतर आहे की मी आता बाळाला जन्म पण देऊ शकत नाही. माझं वय आता त्या पलीकडे गेलं आहे. उलट तुझ्या वयाची मुलं लग्न करून मुलाबाळांसाठी धडपडत असतात. तो म्हणाला, तुम्हाला तर मुलगा आहेच ना, आणि मला मुलाबाळांची काही काळजी नाही. रमेशच्या इतक्या ठामपणे बोलण्यावर मला असं वाटत होतं की बहुतेक याचा डोळा माझ्या इष्टतीवर आहे. मी म्हणाले, तू विचार करून सांग, मी पण विचार करते. मी तर चांगलीच अडचणीत सापडले होते. एक मन म्हणत होतं की होकार दे, तर दुसरं मन म्हणत होतं की नाही म्हण, कारण तुझं वय आता निघून गेलंय आणि आजकाल कुठल्याच पुरुषावर विश्वास नाही ठेवू शकत. बरेच जण धोका देतात. मग त्यानंतर बरेच दिवस आम्ही गप्पच होतो, पण ही शांतता मला आतल्या आत खात होती. आता मला रात्रीची झोपही लागायची नाही. दिवसेंदिवस माझं मन रमेशसाठी बेचैन होत चाललं होतं. एवढ्या मोठ्या घरात आता रमेशशिवाय दुसरं कोण होतं? त्याच्यावरच माझी सगळी जबाबदारी होती. माझी सगळी कामं तोच करायचा. तेव्हा माझ्या मनात यायचं की एकट्या बाईला पुरुषाची किती आवश्यकता असते, नाही का?
रमेशवर माझं प्रेम नाही, पण तो माझी गरज बनला होता. त्याने त्याच्या मृदू स्वभावाने माझ्या मनात नोकर नाही तर एक जीवनसाथी म्हणून जागा बनवली. मी त्याच्याबद्दल जरा जास्तच विचार करू लागले. त्यामुळे झालं असं की माझा बिझनेसकडे दुर्लक्ष झालं. मी सगळी जबाबदारी रमेशला देऊन टाकली. एके दिवशी माझं डोकं खूप दुखत होतं आणि मी माझ्या हातानेच डोकं दाबत होते. तेवढ्यात रमेश आला. त्याच्या हातात ऑफिसच्या काही फायली होत्या. त्याने खोलीत यायची परवानगी मागितली. मी त्याला म्हणाले की त्या फायली मला इथे चेक करू दे, पण माझं डोकं दुखत होतं. तो माझ्या जवळ येऊन बसला आणि त्याने फायली बाजूला ठेवत विचारलं की मी तुमचं डोकं दाबून देऊ का? मी नको म्हणाले तरी पण त्याने माझं डोकं दाबायला सुरुवात केली आणि म्हणाला की फायली आत्ता उघडू नका, उद्या दिल्यात तरी चालतील. त्याने डोकं दाबताच मला बरं वाटू लागलं. मी विधवा झाल्यापासून आजपर्यंत मी कधीच दुसऱ्या पुरुषाकडे नजर वर करून पाहिलं नाही. पण कधी कधी एखादी कमजोर वेळ अशी येते जी आपलं पाऊल चुकीच्या दिशेला घेऊन जाते. मी डोळे झाकून तशीच पडून राहिले आणि मला काही शुद्ध नाही असं दाखवलं. माझ्या डोक्यात काय चालू आहे हे रमेशने ओळखलं होतं. तो जाताना मला म्हणाला की मॅडम, तुमची तब्येत ठीक नाही, तुम्ही आराम करा, या फायली मी सकाळी घेऊन जाईन. असे बोलून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो आलाच नाही. तिसऱ्या दिवशी पण तो आला नाही. म्हणून मग शेवटी मी त्याला फोन केला. तेव्हा तो म्हणाला की ऑफिसवरून येताना आज तुमच्याकडे येतो. मला वाटलं की तुमची तब्येत ठीक नाही, तुम्ही आराम करत असाल. इकडे ऑफिसमध्ये सुद्धा खूप कामं आहेत. त्याच्या बोलण्यावरून मला असं जाणवलं की बहुतेक आता तो घरचं काम सोडेल. संध्याकाळी तो आला. काही फायली चेक करून घ्यायच्या होत्या आणि सह्या घ्यायच्या होत्या. त्या घेतल्या आणि तो म्हणाला की मॅडम, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं अजून. तुम्हाला निर्णय घ्यायला भीती वाटते आहे का? बहुतेक तुमचा माझ्यावर विश्वास नाही. काही प्रॉब्लेम नाही. आपल्या दोघात असं काही बोलणं झालं आहे ते मी विसरतो. तुम्ही पण तुमच्या बिझनेसमध्ये थोडं लक्ष द्या आणि पहिल्यासारखं ऑफिसला जात जा. रमेशच्या बोलण्यावर मी काही न बोलता होकारार्थी मान हलवली आणि आता मी माझ्या बिझनेसकडे जास्त लक्ष देऊ लागले. मी हळूहळू सगळ्यातून बाहेर आले, पण रमेशचा विचार डोक्यातून जात नव्हता. इच्छा नसताना देखील मी रमेशकडे ओढली जात होते. एके दिवशी मी रमेशला सांगितलं की मी तुझा विचार केला तर असं वाटतं की यात तुझंच नुकसान होईल, माझं नाही. तो म्हणाला, आता मी सगळा विचार करूनच हा निर्णय घेतलाय. मी म्हणाले, पण मी माझ्या मुलाला काय आणि कसं समजावून सांगू की या वयात मी दुसरं लग्न करत आहे. यावर रमेश म्हणाला की हे सगळं तुम्ही तुमच्या धीराला सांगा, तो समजू शकतो. मी हिंमत करून माझ्या मोठ्या धीराला फोन करून सगळं सांगितलं. त्यावर त्यांनी मला सांगितलं की काही अडचण नाही, तुम्ही मुलाची काळजी करू नका, मी त्याला सांभाळून घेईन, पण बिझनेस तुम्ही स्वतः चालवायचा, तुम्ही स्वतः मालकीण बनून राहा, दुसऱ्या कुणाला मालक बनवू देऊ नका, नाहीतर स्वतःहून स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं होईल. मग त्यांच्या परवानगीने मी रमेशसोबत लग्न केलं. माझ्या धीराने माझ्या मुलाला खूप समजावून सांगितलं, पण त्याला ही गोष्ट अजिबात आवडली नव्हती की मी या वयात दुसरं लग्न करत आहे आणि ते पण एका नोकरासोबत.
त्याने रागात येऊन माझ्याशी सगळी नाती तोडून टाकली. काही वर्षाने तो भारतात आला आणि त्याने सगळा बिझनेस स्वतःच्या नावावर केला. मला घर आणि काही दागिने देऊन बाकी सगळं त्याने स्वतःकडे घेतलं आणि निघून गेला. माझ्या मुलाने बिझनेस सांभाळला हे बघून मी खूप खुश झाले. पण फक्त एकाच गोष्टीचं मनाला खूप वाईट वाटत होतं की विजयने माझ्या आणि रमेशच्या नात्याचा स्वीकार केला असता तर बरं झालं असतं. खरं तर रमेशला माझ्या इस्टेटीमध्ये जरा देखील लालसा नव्हती. त्याला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. आयुष्याच्या या वळणावर हे पाऊल उचलून मी माझा मुलगा जरूर गमावला, पण रमेशसारखा निस्वार्थी जोडीदार मला मिळाला होता. त्याने आमच्या दोघांच्या वयातलं अंतर माहीत असून देखील माझ्यासोबत लग्न केलं. तो माझी खूप काळजी घ्यायचा. त्याने माझ्या प्रेमासाठी स्वतःच्या इच्छांचं बलिदान दिलं होतं. त्याच्याच निस्वार्थी प्रेमामुळे माझ्या आयुष्यातील एकटेपणा कायमचा दूर झाला होता. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, मी रमेशसोबत लग्न करण्याचा निर्णय घेऊन योग्य केलं की अयोग्य, ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.